खालिद का शिवाजी चित्रपटावर बंदीची मागणी. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी विकृत माहितीचा आरोप. हिंदू जनजागृती समितीनं तहसीलदारांना दिलं निवेदन.
खालिद का शिवाजी या मराठी चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी विकृत आणि तथ्यहीन माहिती दाखवण्यात आली असून त्यामुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. या चित्रपटावर त्वरित बंदी घालण्यात यावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने चंदगड तहसील कार्यालयात निवेदनाद्वारे करण्यात आली. हिंदू जनजागृती समितीचे दयानंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार राजेश चव्हाण यांना हे निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात चित्रपटामधील अपमानास्पद आणि दिशाभूल करणाऱ्या माहितीमुळे हिंदू समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. यावेळी श्रीराम सेनेचे तालुकाध्यक्ष महांतेश देसाई, बजरंग दलाचे संयोजक अंकुश गावडे, श्रीराम सेनेचे संपर्क प्रमुख संतोष शिंदे, भाजपचे शहराध्यक्ष अमेय सबनीस, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तेजस गावडे, विश्व हिंदू परिषदेचे अनिकेत घाटगे, हिंदू जनजागृती समितीचे आदित्य शास्त्री यांच्यासह अनेक शिवप्रेमी उपस्थित होते. Udaipur files Kanhaiyalal tailor murder या चित्रपटावर मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्यामुळे बंदी घालण्यात आली होती. त्याच न्यायाने खालिद का शिवाजी या चित्रपटावरही बंदी घालण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण देशासाठी प्रेरणास्थान असून त्यांच्या चरित्राची विकृती समाजात चुकीचा संदेश पोहोचवू शकते. त्यामुळे शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी अशी भूमिका हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी घेतली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.